नमस्कार मंडळी. तर काल होतं पंधरा ऑगस्ट, सगळ्यांनाच माहिती आहे, स्वतंत्रता दिवस होता. मुलीची शाळा होती. सकाळी पावणे सात वाजता आम्ही घरातून निघालो बरोबर आवरून. मुलीला मिस्टर सोडायला आले, आम्ही दोघीजणी गेलो गाडीवरून. सकाळचं प्रसन्न वातावरण खूप छान वाटत होतं. म्हणजे शक्यतो बाहेर पडणं होत नाही. हा तिच्या शाळेचा रस्ता. आम्ही गेलो शाळेमध्ये, तर बऱ्यापैकी मुलं शाळेत येत होते. सगळ्यांचे पालक फॅन त्या दिवशी बंद असतात. बरेच जण आता हल्ली, पूर्वी आपल्या काळात कसं होतं की पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी म्हटलं की खूप उत्साह असायचा सणासारखा एखादा. पण आत्ताची पिढी तशी नाही आहे. ठराविक म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना कसं की ह्या दिवशी प बक्षिसं भेटतात. वर्षभरात जे काय झालं त्याचे काय ते प्रमाणपत्र, ट्रॉफी, मेडल असं काय काय भेटतं.
जण शूटिंग चालवा.
किंवा जे उत्साही मुलं आहेत, ज्यांना आवडतं यायला तेच येतात, किंवा कारणाशिवाय शक्यतो कोणी येत नाही.
काढू का फोटो मी?
असो, मग माझी मुलगी दरवर्षी जाते दोन्हीही टायमिंगला आणि शक्यतो तिला काही ना काही भेटतच असतं प्रत्येक वेळेस. तसंच आजही काहीतरी भेटणार होतं तिला, तर दाखवेलच मी पुढे. तर ह्या तिच्या बेस्ट फ्रेंड आहेत. बऱ्यापैकी आल्या नव्हत्या काही जणी, कोण गावाला गेलं होतं किंवा कुठे गेलं होतं. मग हे शाळेच्या आवारामध्ये सगळे जमलेत. अजून टीचर्स लोकांची तयारी चाललेली होती. फ्रेंड्स सगळे भेटले होते, एकमेकांशी बोलत होते. रोजच भेटतात, पण जसं की आता खूप दिवसांनी आपण भेटलो असं सगळ्यांचा ॲटिट्यूड असतो. तर पालक दोनच आलेले होते, आत्ता तुम्ही पाहिलं, आणि मी तिसरी पालक होते. बाकी सगळे मुलांना सोडून गेले होते. पालक पण जास्त काही नव्हते बसलेले तिथं. मग ह्यांचं चाललं होतं, मग मी काय करायचं तर मी शूटिंग करत बसले आणि मग नंतर पाठीमागे तिथे कट्ट्यावर जाऊन बसलो आम्ही. एक एक पालक येत होते. बऱ्याच पालकांना उत्सुकता असते ना, आपल्या मुलांना बक्षीस भेटणार, मग आपण जावं शाळेत. तशीच मी पण आले होते समजा. तर मग हे शाळेची गर्दी सगळी जमलेली आहे आणि वातावरण पावसाचं होतं बरं का त्या दिवशी.
आम्हाला ब्लॉग करायचा आहे.
खूप पाऊस पडेल असं वाटत होतं. तर मग हे सगळे मुलं जमलेले आहेत इथं. हे पहा, माझ्या मोठ्या मुलीच्या शाळेतली ही मैत्रिणीची आई तिच्या.
अहो, तुम्हाला मी हा
तर आम्ही भेटलो तर ते म्हणे शूटिंग करू नका, शूटिंग करू नका.
फोटो नाही, शूटिंग चाललंय.
खूप मजा आली होती त्यावेळेस. नाही म्हटलं आता मी यूट्यूबला तुम्हाला टाकणार आणि व्हायरल करणार, असं ते आमचा किस्सा झाला होता.
हा, चला.
त्यामुळे त्यांनी कॅमेऱ्यावर हात ठेवला होता, नको करू. बऱ्यापैकी पालकांची आता गर्दी झाली होती. अर्धा एक अर्धा तास झाला होता. मग नंतर राष्ट्रगीत झालं, ध्वजारोहण झालं आणि मग मुलांची कवायत घेण्यात आलेली होती.
पण इथे पण ह्या शाळेचं जरा नियोजनाचा प्रॉब्लेम वाटला, कारण की आपल्या काळात कसं कवायत घेताना मुलं म्हणजे कट टू कट आपलं दहा ते पंधरा दिवस आपली प्रॅक्टिस चालायची बघा. याची कशाची, कवायतीची. ढोल जसा वाजेल तसं आपल्या प्रॅक्टिस ठरल्यानुसार आपण करायचो. पण इथे बऱ्याच मुलांचे कोणाचे वर हात असायचे, कोणाचे खाली हात असायचे, कोणी खाली वाकलं की कोणी उभा राहत होतं. असं ते थोडंसं जम्बलिंग होत होतं सगळ्या मुलांचं. हे पहा तुम्ही बघत असाल, एक उडी मारतंय, एक मग हात वर करतंय, असं काही काही चाललं होतं बघा. मजेशीर किस्से होते. त्याचबरोबर जुने किस्से पण खूप सारे आठवले. आपण कसे शाळेत जात होतो, काय काय तयारी करत होतो. आमच्या लहानपणी तर आम्ही खूप छान म्हणजे कपडे वगैरे आदल्या दिवशी धुवून इस्त्री करून रिबन वगैरे सगळं इस्त्री करून ठेवायचं. बुटा बूट तर त्यावेळेस नव्हते, चप्पल किंवा बूट तुमच्या हौसेने काही घाला परिस्थितीनुसार. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला आणि पाऊस पडायला लागला, त्यामुळे सगळेजण गेले बाहेर. बाहेर म्हणजे आतमध्ये, ह्याच्यात जास्त प्रॉब्लेम वेळ नव्हता.
तुमचं चालू द्या.
तिला ड्रॉइंगचं कॉम्पिटिशनचं गिफ्ट भेटलं पहिलं. तर ह्या माझ्या मैत्रिणी झाल्या तिथे बसल्या बसल्या. यावेळेस दोघा जणांनाच गिफ्ट भेटलं त्यांचं, त्यामुळे तिच्या मॅडम खुश होत आहेत. हे तिचे ड्रॉइंगचे टीचर, खूप आवडतात तिला ते टीचर. ह्या नुजत टीचर, मागच्या वर्षी ह्या पण टीचर तिच्या सगळे विचारत होते कशात भेटलं, काय भेटलं, कीप it up, अशीच छान प्रगती कर. ह्या तिच्या क्लास टीचर. आणि अशा पद्धतीने हा दिवस.
चला तर मग व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.